कार्यकाळ आठवताना शेतकऱ्यांचा भावूक संवाद. बार्शी, जानेवारी 26. माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी त्यांच्या कार्यकाळातील महत्त्वपूर्ण कामांचा आढावा घेत शेतकऱ्यांसोबत एक भावूक संवाद साधला. यावेळी बार्शी तालुक्यातील उपळाई, ठोंगे, शेंद्री आणि श्रीपंत पिंपरी फाट्यांजवळ उजनी धरणातून कॅनलद्वारे आणलेल्या पाण्याचे पूजन करण्यात आले. सध्या रब्बी हंगामासाठी उजनी धरणातील पाणी सोडण्यात आले असून शेतकऱ्यांना भरपूर पाणी मिळवण्यासाठी त्या पाण्याचा वापर होणार आहे. राजेंद्र राऊत यांनी शेतकऱ्यांना संबोधित करताना सांगितले, "आणखी एक गोष्ट सांगायची आहे, मी आमदार नसलो तरी माझं बार्शी तालुक्यातील जनतेवर असलेले प्रेम कधीच कमी होणार नाही. मी कायम आपल्या तालुक्याचा विकास करण्यासाठी प्रयत्न करत राहीन. शेतकऱ्यांच्या जीवनाचा उत्कर्ष साधण्यासाठी मी सदैव काम करत राहीन. माझ्या कार्यकाळात झालेले प्रकल्प आणि उपाय हे शेतकऱ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्याचे कारण आहेत." त्यांच्या या शब्दांनी शेतकऱ्यांमध्ये एक नवा उत्साह आणि विश्वास निर्माण केला. राजेंद्र राऊत यांच्या कार्यकाळातील प्रकल्पांमुळे शेतकऱ्यांचे जीवन कसे उंचावले याची शेतकऱ्यांनी आठवण काढली. अनेक शेतकऱ्यांनी त्यांच्या अडचणी सांगितल्या, तसेच राजेंद्र राऊत यांच्या पाण्याच्या समस्येवर केलेल्या कामांचा गौरव केला. त्यांनी शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन आणि पाणी व्यवस्थापनाचे महत्त्व समजावून सांगितले. "शेतकऱ्यांचा उत्कर्षच माझ्या कार्याची खरी ओळख आहे," असे राजेंद्र राऊत म्हणाले. त्यांचे कार्य शेतकऱ्यांमध्ये गोड प्रतिसाद निर्माण करणारे ठरले आणि शेतकऱ्यांनी यंदा रब्बी हंगामात तीन वेळा पाणी मिळवण्याची अपेक्षा व्यक्त केली. जानेवारी, मार्च आणि मे महिन्यात तीन वेळा पाणी सोडण्याची योजना असून या निर्णयावर कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत चर्चा होणार असल्याची माहिती राजेंद्र राऊत यांनी दिली. राजेंद्र राऊत यांच्या नेतृत्वाखाली बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांना अधिक सक्षम बनवले आहे. शेतकऱ्यांनी त्यांचे कार्य प्रेरणादायी ठरले असल्याचे सांगितले आणि त्यांचे आभार व्यक्त केले. धरणातील पाण्याच्या उपलब्धतेमुळे यंदाच्या हंगामात शेतकऱ्यांना मोठा फायदा होईल, अशी आशा व्यक्त केली जात आहे. तसेच राजेंद्र राऊत यांच्या आगामी काळातील प्रयत्नांमुळे शेतकऱ्यांच्या समस्यांचे निराकरण होईल, अशी शेतकऱ्यांची खात्री आहे. धरणातील सध्याचा पाणीसाठा, एकूण पाणीसाठा 115.48 TMC, उपयुक्त पाणीसाठा 51.84 TMC, पाण्याची टक्केवारी 95.42%.